नमस्कार, Seema's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी उपवासाचे झटपट तयार होणारे असे पदार्थ तयार करणार आहे. मस्त खमंग, खुसखुशीत आणि टम्म फुगलेली अशी मसाला पुरी, उपवासाचा पराठा आणि चटपटीत चवीची बटाट्याची भाजी. आता एवढे पदार्थ झाले म्हटल्यावर ह्यात जर एखादा गोडाचा पदार्थ ठेवला तर ही एक मिनी थाळीच तयार होईल. म्हणून यात मी ही थोडी शेंगदाण्याची चिक्कीसुद्धा ठेवली आहे. शेंगदाण्याच्या चिक्कीची रेसिपी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिकडे पाहू शकता. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी आपण बटाट्याची भाजी करून घेऊ. त्यासाठी मी हे तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्याची सालं काढून घ्यायची आहेत. त्यानंतर त्याच्या अशा प्रकारे मध्यम आकाराच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. यात दोन चमचे तेल घातलं आहे. अर्धा चमचा जिरे. जिरे छान तडतडले आहेत. आता ह्यात एका हिरव्या मिरचीचे मी तुकडे करून घेतले आहेत, हे टाकून घेऊया. मिरची छान तळून झालेली आहे. यातच दोन तीन हिरव्या मिरच्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा मिक्सरमध्ये फिरवून घेतला आहे. हे वाटण अर्धा चमचा घालूया. यामुळे आपल्या भाजीला अगदी छान चव येणार आहे. यातच उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घालून घेऊ आणि हे मिक्स करून घेऊ. चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा मीठ आणि अगदी पाव चमचा एवढी साखर. जर साखरेची चव आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवून याला एक छान वाफ काढून घ्यायची आहे. दोन मिनिट झाले आहेत, भाजीला छान वाफ आलेली आहे. आता यात एक चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे आणि थोडी मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर. कोथिंबीर जर तुम्ही उपवासासाठी खात नसाल तर स्किप करू शकता. एकदा हे सगळं मिक्स करून घेऊया आणि गॅसची फ्लेम बंद करूया. गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर ह्यात अर्धा चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. यामुळे आपल्या भाजीला मस्त चटपटीत अशी चव येईल. मिक्स करून घेऊया. आपली ही भाजी आता तयार आहे. पुऱ्या आणि पराठे बनवण्यासाठी आपण एकाच प्रकारचं मिश्रण तयार करून घेणार आहोत. यासाठी मी हा एक मोठ्या आकाराचा बटाटा उकडून घेतलेला आहे. छोटे बटाटे असतील तर दोन घेऊ शकता. याची सालं काढून हा किसणीवर किसून घ्यायचा आहे. एक कप राजगिऱ्याचं पीठ घालायचं आहे. हे मी बाजारात जे आयतं पीठ मिळतं ते वापरलेलं आहे, पण घरीच केलेलं पीठसुद्धा आपण यासाठी वापरू शकतो. यातच अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा मीठ.
अर्धा चमचा हिरवा मिरचीचा ठेचा आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर हे मिक्स करून घेऊया. यात आपण जे मसाले वापरलेले आहेत, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर वगैरे, ह्यातले जे पदार्थ तुम्ही उपवासासाठी खात नसाल ते स्किप करू शकता किंवा ह्या पिठामध्ये फक्त मीठ आणि जिरे घालूनसुद्धा आपण हे पराठे किंवा पुऱ्या तयार करू शकतो. राजगिऱ्याच्या पिठाला अजिबात चिकटपणा नसतो. हे पीठ थोडं भुसभुशीत असतं. याला बाइंडिंग मिळण्यासाठी म्हणून यात आपण उकडलेला बटाटा वापरलेला आहे. आता ह्या बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अगदी घट्ट गोळा भिजवायचा आहे. पीठ जर सैलसर भिजवलं गेलं तर पुऱ्या अगदी तेलकट होतील. यावर अर्धा चमचा तेल टाकून पीठ पुन्हा एकदा मळून घेऊया. हे पीठ आता मळून झालेलं आहे आणि याचा असा घट्ट गोळा मळून घेतलेला आहे. आता ह्या एकाच पिठापासून आपण पुऱ्या आणि पराठे दोन्ही बनवणार आहोत, म्हणून याचे मी अशा प्रकारे दोन भाग करून घेतलेले आहेत. हे एक पीठ मी साईडला झाकून ठेवणार आहे. हे घट्ट पीठ आहे. घट्ट पिठाच्या आपल्याला पुऱ्या बनवायच्या आहेत. हे जे पीठ आहे याला थोडा पाण्याचा हात लावून हे पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपण कसं पोळ्या करताना नेहमीची जी कणिक असते ती थोडी मऊ असते, तशा प्रकारेच आपल्याला ही मळून घ्यायची आहे. म्हणजे पुऱ्यांसाठी घट्ट कणिक आणि पोळ्या किंवा पराठ्यांसाठी थोडी मऊसूत अशी कणिक, अशा प्रकारे आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. हे पीठ दोन मिनिट झाकून ठेवूया. दोन मिनिट झालेले आहेत. हे पीठ पुन्हा एकदा थोडं मळून घ्यायचं आहे आणि ह्याचे अशा प्रकारे मी हे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठे पराठे करून घेऊ शकता. आता हे पराठे लाटण्यासाठी मी इकडे थोडं राजगिऱ्याचं पीठ वापरलेलं आहे आणि राजगिऱ्याचं पीठ लावून हे पराठे अशा प्रकारे लाटून घेते आहे. आपण हे जे सैलसर पीठ भिजवून घेतलेलं होतं त्यामुळे आपला पराठा लाटायला अगदी सोपा जातो आहे आणि हे राजगिऱ्याचं पीठ असल्यामुळे याच्या कडा थोड्याफार अशा प्रकारे तुटतात किंवा या कडांना अशा थोड्याफार चिरा जातात. तर अशा प्रकारे आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटून झालेला आहे. हा अगदी जास्त जाड किंवा अगदी जास्त पातळसुद्धा लाटलेला नाही. आता असा पराठा लाटायला जर कठीण जात असेल तर एखाद्या प्लॅस्टिकच्या कागदावर किंवा एखाद्या बटर पेपरला आतून थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावर अशा प्रकारे हा पिठाचा गोळा ठेवायचा आहे आणि त्यानंतर ह्यावर एक ताटली ठेवून अशा प्रकारे फक्त प्रेस करायचं आहे. यामुळे याच्या कडा अगदी एकसारख्या येतील आणि काही सेकंदातच आपला हा पराठा लाटून तयार होईल अशा प्रकारे.
तुम्ही बघू शकता किती झटपट आणि सोप्या प्रकारे हा पराठा तयार झालेला आहे. इकडे गॅसवर तवासुद्धा छान गरम झालेला आहे. यावर थोडं साजूक तूप टाकून घेऊया आणि ते तव्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे पराठा चिटकणार नाही. आता हा पराठा दोन्ही बाजूंनी चांगला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. याला थोडं साजूक तूप लावून घ्यायचं आहे. एका साईडला भाजून झाल्यानंतर मग दुसऱ्या बाजूनी ह्याला साजूक तूप लावायचं आहे, म्हणजे पराठा व्यवस्थित शेकला जातो. आता मी इकडे साजूक तूप वापरलेलं आहे, पण याच्याऐवजी शेंगदाणा तेलसुद्धा आपण वापरू शकतो. पराठा आता दोन्ही बाजूंनी छान खरपूस असा भाजून झालेला आहे. हा पराठासुद्धा अशाच प्रकारे भाजून घ्यायचा आहे. या पराठ्याचं पीठ भिजवताना आपण ह्यात बटाटे घातलेले आहेत, बाकी सर्व मसालेसुद्धा घातलेले आहेत, त्यामुळे या पराठ्याची चव अगदी छान येते. म्हणजे यासोबत भाजी किंवा चटणी पाहिजेच असं अजिबात नाही, हे नुसते खायलासुद्धा खूप छान लागतात. आणि हा आपण लाटून घेतलेला पराठा होता, तर हा तुम्ही बघू शकाल की किती छान फुललेला आहे, मस्त. जर तुम्ही डाएट करत असाल आणि तुम्हाला तेल किंवा तुपाचा वापर करायचा नसेल तर हे पराठे तुम्ही तेल किंवा तूप न लावता असेच सुद्धा भाजू शकता. तसे सुद्धा हे खायला खूप छान लागतात. ज्यांना भगर आणि साबुदाणा खायचा नाही त्यांच्यासाठी तर ही अगदी परफेक्ट रेसिपी आहे. पराठा छान भाजून झालेला आहे आणि याचा रंग तर काय जबरदस्त आलेला आहे, मस्त. आता पुऱ्या करून घेऊ. हे पीठसुद्धा थोडं मळून घ्यायचं आहे आणि याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ. पिठाचा एक छोटा गोळा घेऊन त्याची पुरी लाटून घेऊया. पुरी लाटण्यासाठी इकडे मी याला थोडं राजगिऱ्याचं पीठ लावून घेतलेलं आहे. याच्याऐवजी तेल लावून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता याची पुरी लाटून घ्यायची आहे. ही अगदी जास्त जाड किंवा जास्त पातळसुद्धा लाटायची नाही, अशा प्रकारे. अशाच बाकीच्या पुऱ्यासुद्धा लाटून घेऊ. आता ह्यात राजगिऱ्याचं पीठ असल्यामुळे ह्याच्या कडा अशा प्रकारे थोड्याफार चिरतात. तुम्हाला जर एकसारख्या पुऱ्या हव्या असतील तर ह्या तुम्ही वाटीने किंवा एखाद्या कटरने कट करून घेऊ शकता. मी या अशाच ठेवल्या आहेत. गॅसवर कढईत तेलसुद्धा गरम झालेलं आहे. यात पुरी टाकून घेऊया आणि अशा प्रकारे ह्यावर तेल उडवायचं आहे, म्हणजे ही पुरी अगदी छान टम्म अशी फुगते. पुरी बघा किती छान फुगलेली आहे. आता ही दोन्ही बाजूंनी सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे, म्हणजे छान खुसखुशीत अशी होईल. पुरी तळून झालेली आहे आणि याचा रंगसुद्धा अगदी मस्त आलेला आहे, अजिबात तेलकट झालेली नाही. अशाच प्रकारे राहिलेल्या सर्व पुऱ्यासुद्धा तळून घ्यायच्या आहेत. आपण जे प्रमाण घेतलेलं होतं त्यात सात पुऱ्या तयार झालेल्या आहेत आणि दोन पराठे झालेले आहेत.
आजचे हे पदार्थ तुम्हाला सोपे वाटले की नाही हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुऱ्या आणि पराठे ह्यातला कोणता पदार्थ आवडला हे सुद्धा मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हो, आपल्या मित्रपरिवारात सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच छानशा रेसिपीसह. Thank you.